मराठवाडा आणि विशेष करून पश्चिम विदर्भामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या अतिवृष्टीमुळे नुकसान झालं आहे. अनेक धरणं ओव्हरफ्लो झाले. न सांगताही काही धरणाचे दरवाजे उघडले गेल्यामुळे प्रचंड शेतीचं नुकसान झालं, घरांचं नुकसान झालं. वर्धा आणि पैनगंगा या दोन नद्यांच्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील अनेक शेतीच्या भागामध्ये किंवा गावामध्ये आता पाणी शिरल्याची मी सकाळी माहिती घेतली. एकूणच शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आता हातात आलेलं पीक जाताना शेतकऱ्यांच्या डोळ्यात आता अश्रू दिसत आहेत. इतकं नुकसान झालंय की अनेक ठिकाणी शेतामध्ये तलावाचं रूप त्या ठिकाणी दिसत होतं. म्हणजे शेती आहे की तलाव आहे, इतका प्रचंड पाऊस त्या ठिकाणी झाला आणि होत्याचं नव्हतं झालेलं आहे. आमची सरकारकडे मागणी आहे की तातडीनं या भागामध्ये मराठवाडा असेल किंवा पश्चिम विदर्भ, शेतीचे पंचनामे करा, घरांचे पंचनामे करा आणि तातडीनं या सगळ्यांना मदत कशी देता येईल यासाठी निर्णय घ्या, अशी आमची सरकारकडे मागणी असणार आहे. मुळात मागच्या वेळेचे अतिवृष्टीचे पैसे अजूनही आले नाही. आपण एवढं मोठं सगळं कर्ज काढतो आहोत, 10.25 लाख कोटीवर कर्ज गेलेलं आहे. पुन्हा राज्याला कर्जबाजारी करा, कर्जात ढकला, आपण कर्ज काढा, अधिकचं कर्ज वाढेल पण ते शेतकऱ्यांसाठी वाढेल, त्यावेळेस तुम्हाला शेतकरी आशीर्वाद देतील, पण त्यांना मात्र आता वाऱ्यावर सोडू नका आणि लगेच ही मदत कशी देता येईल याचा निर्णय घ्या, अशी आमची सरकारकडे मागणी आहे आणि विनंती आहे.